नमस्कार. सिने इंडस्ट्रीमधून यावेळी मन हेलावून टाकणारी बातमी समोर आली आहे. एका प्रसिद्ध अभिनेत्याने स्वतःचे आयुष्य संपवून घेतले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो प्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अग्निसाक्षी फेम अभिनेता sampath j ram याने आत्महत्या केली आहे. त्याच्या आत्महत्येने सिनेविश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. वयाच्या अवघ्या पस्तीसव्या वर्षी युवा अभिनेत्याने टोकाचे पाऊल उचलल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. वर्षभरापूर्वीच त्याचे लग्न झाले होते. मिळालेल्या माहितीनुसार त्याचे अनेकदा पत्नीसोबत भांडण व्हायचे व तो नेहमी आत्महत्या करेन असे म्हणत होता व आज त्याने अखेर या जगाचा निरोप घेतला आहे. त्याच्या मृत्यूची बातमी मिळताच अनेक चाहत्यांनी त्यांना सोशल मीडियामार्फत श्रद्धांजली वाहिली आहे. तर आपल्या YN marathi news तर्फे sampath j ram यांना भावपूर्ण श्रद्धांजली.